असा अपघात झालेला आहे एक डम्पर चालक त्याचा डम्पर मधील माल खाली करून तो परत येत असताना केसून फाट्यावरती त्याला गाडी कंट्रोल झाली नाही आणि मग रस्त्याच्या कडेला फुटपाथ आणि फुटपाथच्या पलीकडे काय ग्राउंड मध्ये झोटलेले लोक आहे यांच्या अंगावरून गाडी गेली याच्यामध्ये तीन लोक मयत झाले आणि सहा लोक जखमी आहेत डंपर चालकाला पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेतलं त्याची मेडिकल केली आणि त्याला आता अटक सुद्धा केली खर तर खरच गंभीर अपघात आहे आणि याच्यामध्ये पोलीस पोलिसांनी योग्य त्या कलमा गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपास करतो डम्पर समोर जाऊ शकत बरोबर आहे प्रथमदर्शनी असं वाटतंय याच्याबद्दलची यांनी मेडिकल टेस्ट केलेली आहे रिपोर्ट आल्यानंतर कन्फर्म कळलं कोण आहे ते फुटपाथून काम होईल कायदे त्याच नाही हे बाहेरून आले होते नांदगाव त्या ठिकाणावर आणि मग ते कालच आले ते आणि त्या दिवशी निवाऱ्यासाठी ते आणि ते सर्व कुटुंबीय होते आणि त्या दरम्यान हा डंपर चालक कोण आहे ज्यांच्या मालकीत मालकीचा डंपर आहे त्यांच्यावर काही कारवाई करणार नव्हता नाही निश्चितच आता डम्पर चालका विरुद्ध तर गुन्हा दाखल केलेला हा ड्रायव्हर आहे साधारण सव्वीस वर्षाचाही आहे आणि तो गेले अनेक दिवस संपत चालवतोय परंतु याच्यामध्ये आणखी काही नेग्लिजन्स आहे का असू शकतो तर पोलीस निश्चित योग्य ती कारवाई करते त्या अपघातांची संख्या वाढते का त्यात जड वाहनांमुळे होणारे अपघात आणि शहरामध्ये दिवसा उजेडी जड वाहनांना परवानगी नसताना त्याची अत्यावश्यक कामं या सदराखाली होणारी वाहतूक ज्याच्यामुळे अपघात वाढतायत बांधकाम क्षेत्रातील अत्यावश्यक सेवांच्या नावाखाली टप्पर्स ना, किंवा कंटेनर्स मोठे शहरांच्या मोठ्या वरती रस्त्यांवरती चालत आहेत त्यातून होणारे अपघात तर एक संख्या आणि दुसरं नियमानुसार ही परवानगी आहे का साधारण बहात्तर अपघात हे नेहमी वाजवून पुण्यामध्ये झालेले परंतु आपल्याला कल्पना असेल की पुण्याला रोड नसल्यामुळे मेजर जड वाहतूक चालते ती आपल्या बेंगलोर मुंबई बायपास असते याच्याशिवाय शहराचा मध्यवर्ती एरिया सोडून बाकीच्या एरियामध्ये ना बंधनं नाही आहेत पण मध्यवर्ती एरियामध्ये त्या ठिकाणी वाहतूक केली जात नाही आपल्याला आता या मध्ये सुद्धा की हा इन्सिडेंट रात्री एक वाजता घडलेला आहे ज्या वेळेला बंधनं नाही आहेत ना म्हणजे रात्रीच्या वेळेला मध्यवर्ती भाग सोडून इतर ठिकाणी बंधन कमी होतात कारण मग ट्रकची मुवमेंटच होऊ शकत नाही तर त्यामुळे हे रिलीफ पुण्यामध्ये रात्रीच्या वेळेला आहे साधारण बहात्तरच्या आसपास अपघात आतापर्यंत झालेले आहेत ज्याच्यामध्ये वादांचा समावेश आहे त्याच्यामध्ये पंधरा डंपरचाही समावेश आहे आणि हे सगळे शहराच्या आउटस्कर्ट्स वरती आहेत हे झालेले अपघात पण आउटस्कर्ट वरती आहेत आणि या ठिकाणी परवानगी असलेल्या रस्त्यावरती झालेले आहेत तरी सुद्धा याच्यावरती आणखीन काही निर्बंध आणता येतील का या संदर्भामध्ये आम्ही निश्चित विचार करतो तुछा। जे मजूर ते तयार होत आहेत आउटस्कर्ट्स मध्ये ऍक्च्युअली ते बेकायला म्हणजे त्याच्यासाठी काही तिथे रिझर्वेशन नाही आहेत किंवा बाहेरून येणारे हे मजूर अशा पद्धतीनं रस्त्याच्या आजूबाजूला कुठल्याही सुविधा नसताना स्टेशन होतात किंवा राहतात आणि या अशा घटना सुद्धा अनेकदा घडतात किंवा राहतात लॉ अँड ऑर्डरचे इश्यू सुद्धा तिथे पाहायला मिळतात अन्न मारामारी असतील पॉकेटिंग असतील किंवा महिलांच्या संदर्भात सुद्धा थोड्या फार प्रमाणात घडतात बऱ्याच आउट मध्ये शहराच्या चारही बाजूंना पुन्हा म्हणजे हंगामी तयार होते ते पण याच्यामध्ये जर बघितलं असेल तर हे अचानक काल काल आलेले लोक होते त्यांना निवारा कुठे मिळाला नाही म्हणून त्या ठिकाणी राहिले काही लोक त्या ठिकाणी राहतात ही बाब सुद्धा बरोबर आहे परंतु तरी याच्यामध्ये त्यांचा काही दोष नाहीये अपघात जो झाला हा फुटपाथ वरती गाडी चढून ते झोपले जे त्या ठिकाणी झाला हा विषय तर वेगळा आहे परंतु विचार करायला लावण्यासारखा आहे कारण याच्यावरती पोलिसांकडून निर्बंध नाहीये पण याच्यामुळे परिस्थिती निश्चितच धोकादायक निर्माण